महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
नमस्कार मित्र, मनपूर्वक महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी राहुल मगदूम. आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्या अर्थसंकल्पामध्ये आपल्या देशातील नोकरदारांसाठी तिने विविध योजना त्यामध्ये लागू केलेल्या आहेत. त्या दृष्टीने आजचा हा अर्थसंकल्प शेतकऱ्यांसाठी, उद्योगपतींसाठी, नोकरदारांसाठी कसा फायदेशीर आहे किंवा तोटा आहे याची माहिती घेण्यासाठी आपल्याकडे आज आमच्या स्टुडिओमध्ये CA असोसिएशनचे उपाध्यक्ष माननीय नितीन हरगुडे सर आलेले आहेत. त्यांचं मी सहर्ष स्वागत करतोय. नमस्कार सर.
नमस्ते. नमस्ते.
नमस्कार. आजचा अर्थसंकल्प जो सादर केलेला आहे सीतारामन मॅडमनी, तर त्याच्यामध्ये खूप पद्धतीनं लोकांचं एक हे आहे की 7 लाखावरून एकदम 12 लाखापर्यंत त्यांनी स्लॅब वाढवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये असा एक अर्थ आहे की हा टॅक्स म्हणजे टॅक्स भरावाच लागणार नाही, अशा पद्धतीने एक वदंता आहे. पण पूर्वीचा जो 3 लाखाचा होता तो 4 लाखाचा स्लॅब करून 4 ते 8 लाखापर्यंत 5% कर लागणार असं देखील त्याच्यामध्ये म्हटलं जाते. तर ह्या नक्की 7 लाखावरून 12 लाख नेलेला आहे, तर ह्याचं टॅक्सची रचना कशा पद्धतीने असते?
नमस्कार. सर्वप्रथम आज जो बजेट जे आज सादर केला गेला अर्थसंकल्प खरं तर, तर त्याच्यामध्ये सगळ्यांचे जे डोळे होते लागलेले ते खरं तर टॅक्समध्ये काय बेनिफिट्स मिळतील, सगळ्यांना मिळतील किंवा नोकरदार वर्ग जसं तुम्ही म्हणाला त्यांना मिळतील, ह्याच्याबद्दल बऱ्याच जणांना कुतूहल होतं. आणि खरं तर त्या दृष्टिकोनातून त्यांनी अगदी शेवटच्या काही क्षणामध्ये ही अनाऊन्समेंट केली की अगदी 12 लाखापर्यंत नोकरदार वर्ग किंवा ज्यांचं 12 लाखापर्यंत उत्पन्न आहे त्यांना एकही रुपये टॅक्स भरायला लागणार नाही आहे. याच्यापूर्वी मागच्या वर्षीसुद्धा असंच होतं की 7 लाखापर्यंत जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला टॅक्स भरायची गरज नाही आहे. त्यांनी यावर्षी ते काय केलेलं आहे, 7 लाखाचं जे उत्पन्न आहे ते 12 लाखापर्यंत वाढवलेलं आहे. प्रत्येक नेहमी कसं असतं, बरेच जे नोकरदार वर्ग ज्याला आपण सॅलरीड पर्सन म्हणतो त्यांचा पगार आता नवीन जे नोकरदार यंग मुलं जी जॉबला लागलेली असतात त्यांचं पॅकेजच 8-9 लाखापासून चालू होतं. मग ते बऱ्याच जणांना ते अलीकडं माहिती झालं होतं की आपण एवढा टॅक्स भरतो, एवढे टॅक्समध्ये खिशातनं पैसे जातात, तर आमच्यासाठी काहीतरी बेनिफिट्स मिळावे. त्या दृष्टिकोनातनं मग कदाचित गव्हर्नमेंटनं विचार करून ते स्लॅब रेट जो आहे 7 लाखाचा तो 12 लाखापर्यंत, पण तो स्लॅब रेट नाही केलेला, तो स्लॅब रेट तुम्ही म्हणताय तसंच आहे की 3 लाखाचा स्लॅब रेट जो 0 ते 3 लाखाचं उत्पन्न आहे त्याच्यावरती पूर्वी म्हणजे आत्ता मार्च 24 पर्यंत जे इन्कम होतं त्याच्यावरती टॅक्स नव्हता. तिथून पुढं 4 ते 7 लाखापर्यंत 5% टॅक्स होता. ते आता त्यांनी काय केलंय, पहिला जो बेसिक स्लॅब रेट आहे तो 4 लाखापर्यंत 1 लाखानं वाढवलेला आहे. तिथून पुढं जो आहे तो 4 ते 8 लाखापर्यंत त्यांनी 5% केलेला आहे. 8 लाख ते 12 लाखापर्यंत 10% आणि 12 लाख ते 16 असं त्यांनी स्लॅब रेट वाढवलेला आहे. ह्याला आम्ही आमच्या इंग्लिशच्या भाषेमध्ये न्यू रिजिम असं कन्सेप्ट आहे, नवीन प्रणाली ज्याला म्हणतात. जुनी प्रणाली आणि नवीन प्रणाली असे दोन प्रकारचे कर प्रणाली गेले 4-5 वर्षापासून या सरकारनं लागू केलेली आहे. ज्यांना जे आपण लाईफ LIC काढतो किंवा पेन्शनमध्ये गुंतवलेले पैसे असतात, हाऊसिंगमधले जे काही मुद्दल असते, त्याचा जर खर्च तुम्हाला टॅक्समधनं वजा करायचा असेल, ज्याला आम्ही डिडक्शन म्हणतो, 80CCची डिडक्शन्स असतात, ती जर घ्यायची नसतील तरी नवीन प्रणाली तुम्ही अडॉप्ट करू शकता. अशा दृष्टिकोनातनं सरकारनं 3-4 वर्षापूर्वी स्कीम आणली. त्याच्यामध्ये बऱ्याचशा बदल होत गेले आणि आता हा लेटेस्ट बदल असा आला की जर तुम्हाला ती प्रणाली स्वीकारायची असेल, नवीन प्रणाली, ऑफकोर्स आता या वर्षी मागच्या वर्षीपासून नवीन प्रणालीच कंपल्सरी बाय डिफॉल्ट तुम्हाला ॲक्सेप्ट करावी लागते. त्याचा फॉर्म तुम्हाला भरून द्यावा लागतो की मला नवीन प्रणालीमध्ये घ्यायचं आहे आणि मला कुठल्याही प्रकारची डिडक्शन्स घ्यायची नाही आहेत. तर तुम्हाला ह्या स्लॅब रेटप्रमाणे तुम्हाला आत्तापर्यंत जे होतं मार्च 24पर्यंत ते 7 लाखापर्यंत टॅक्स माफ होता, तो आता त्यांनी सरसकट 12 लाखापर्यंत वाढवलेला आहे. फक्त आता तुम्ही जो एक आणखी एक प्रश्न म्हटला की सरसकटच टॅक्स लागू होतो की नाही, तर त्या दृष्टिकोनातनं सुद्धा असं आहे की त्याला एक आमच्याकडं टेक्निकल सेक्शन आहे 87A relief म्हणून. तर त्या अंडर जर तुमचं फक्त हे सॅलरीचं इन्कम, जे म्हणजे पगाराचं इन्कम, नोकरदार वर्गाचं इन्कम 12 लाखापर्यंत असेल तरच तुम्हाला टॅक्स 1 रुपयाचा भरायचा नाही आहे. पण ह्या व्यतिरिक्त समजा एखाद्या त्या नोकरदार व्यक्तीनं आपली प्रॉपर्टी किंवा कुठली असेट विकली असेल आणि त्याच्यावर कॅपिटल गेन टॅक्स त्याला आला असेल, तर त्या कॅपिटल गेन टॅक्सवरती काही स्लॅब रेटप्रमाणे डायरेक्ट टॅक्स असतो, ज्याला स्लॅब रेट आपले जे असतात 4 लाख ते 4 लाख 8 लाख हे लागू पडत नाहीत, त्यांना त्यांच्या रेग्युलर टॅक्सप्रमाणे टॅक्स त्याच्यावर भरावा लागेल. म्हणजे भले त्याचं इन्कम 12 लाखाच्या आत असलं तरी त्या कॅपिटल गेनवरती टॅक्स हा लागणार आहे. दुसरं असं पण असू शकणार आहे की जर एकदम इन्कम 12 लाखाच्या पुढं जास्त क्रॉस झालं तर मार्जिनल रिलीफचा जो कन्सेप्ट आहे तो पुन्हा वजा होणार आहे आणि तुम्हाला परत समजा तुमचं इन्कम 14 लाख 15 लाख क्रॉस झालं तर त्या 12 लाखाचा जो बेनिफिट आहे तो तुमचा जाणार आहे आणि परत तुम्हाला बेसिक स्लॅब रेटप्रमाणे टॅक्स हा भरावा लागणार आहे. मग हा कन्सेप्ट मागच्या वर्षी पण होता. फरक एवढाच आहे की मागच्याला 7 लाखापर्यंत होता, तो 12 लाखापर्यंतचा बेनिफिट त्यांनी वाढवलेला आहे. त्यामुळे कदाचित असं होऊ शकतं की आता उदाहरण गव्हर्नमेंटनंच इथं दिलेलं आहे की 8 लाखापर्यंत जर तुमचं इन्कम असेल तर आतापर्यंत तुम्हाला 30,000 टॅक्स भरावा लागत होता, तो ह्या नवीन प्रणालीप्रमाणे 20,000 येतो. पण जेणेकरून 12 लाखापर्यंत टॅक्सच नसल्यामुळे तो 20,000 सुद्धा तुम्हाला भरायची गरज नाही आहे. तसंच समजा 11 लाखाचा आता तुमचं इन्कम असेल तर मागच्या वर्षीच्या प्रणालीप्रमाणे 65,000 रुपये तुम्हाला टॅक्स होता, तो आता तुम्हाला जर लागतोय टॅक्स 50,000 रुपये. पण हे 50,000 सुद्धा 12 लाखाच्या आतच असल्यामुळं 12 लाखापर्यंत तुमचा फ्लॅट तुम्हाला टॅक्स काहीही बसणार नाही, ज्याला आपण रिलीफ म्हणतो. जो रिलीफ पूर्वी 25,000 रुपये होता तो आता त्यांनी वाढवून काय केलेला आहे, 60,000 रुपयेपर्यंत केलेला आहे. म्हणजे 60,000 जोपर्यंत टॅक्स तुमचा क्रॉस होत नाही तोपर्यंत तुम्हाला काय आहे टॅक्स हा भरावा लागणार नाही आहे 12 लाखाचा जोपर्यंत तुमचं इन्कम क्रॉस होत नाही आहे तोपर्यंत. आणि मगाशी म्हटलं तसं जर तुमचं कॅपिटल गेन वगैरे जर हे इन्कम कुठला असेल तर त्याच्यावर मात्र तुम्हाला वेगळा टॅक्स हा भरावा लागणार आहे. किंवा समजा तुमचं कुठलं बिझनेस इन्कम, म्हणजे एखादा व्यक्ती नोकरी पण करतो आणि व्यवसाय पण करतो आणि त्याचं इन्कम जर जास्त असेल तर त्याला सुद्धा तो बेनिफिट मिळणार नाही आहे. म्हणजे टेक्निकली जर अंडरलाईन बघायला गेलं तर नोकरदार वर्गांसाठी हा नियम खरोखर 100% लागू पडणार आहे. पण त्या व्यतिरिक्त दुसरं कुठलं इन्कम असेल आणि तुमचं इन्कम जर जास्त क्रॉस होत असेल तर तुम्हाला त्याचं बेनिफिट थोडेसे कमी मिळणार आहे. एवढंच.
पण हे जो उद्योगपती म्हणा किंवा एखादा बिझनेसमॅन असेल, छोटा एखादा व्यापारी वर्ग असेल, तर त्यांना याचा कसा बेनिफिट राहील?
हा, बरोबर. 12 लाखापर्यंत सरसकट सगळ्यांनाच त्याचे बेनिफिट्स मिळतील. पण आता एखाद्या उद्योगपतीचा उदाहरणार्थ एखाद्याचा व्यवसाय 2 कोटी आहे, 3 कोटी आहे, व्यावसायिक दृष्टिकोनात ज्याला आम्ही बिझनेसमन म्हणतो, तर त्यांना वेगळ्या सेक्शन खाली रिटर्न भरावा लागतो. म्हणजे आपल्याकडे इन्कम टॅक्सचे 5 प्रकारचे इन्कम असतात, ज्याला आपण एक पहिला इन्कम असतो तो हाऊस प्रॉपर्टी, म्हणजे घराचं जर भाडं येत असेल तर त्याच्यावरचं इन्कम, सॅलरी, त्याच्यानंतर कॅपिटल गेन आणि अदर सोर्स. अदर सोर्स म्हणजे इंटरेस्ट वगैरे जे आपण भाडं FD ठेवतो, रॉयल्टी इन्कम असतं ते, आणि व्यवसाय, बिझनेस आणि प्रोफेशन, आमच्यासारखी प्रोफेशनल, त्याचे 5 प्रकारचे हेडनं आपल्याला भारतामध्ये टॅक्स काढला जातो. तर बिझनेसमध्ये काय असतं, बिझनेसमध्ये टर्नओव्हर बघितला जातो आणि टर्नओव्हरचा प्रॉफिट काढला जातो. सॅलरीला असतं ती सगळी सॅलरी मिळते, पण बिझनेसमनसाठी मिळालेला प्रॉफिट म्हणजे त्याची सॅलरी असते, पण टर्नओव्हर जास्त असतो. मग काही वेळेला गव्हर्नमेंटनं काही सेक्शन खाली असं काढलंय की समजा तुमचा 1 कोटीभर टर्नओव्हर असेल तर तुम्हाला कमीत कमी एवढे टक्के प्रॉफिट हा दाखवायलाच पाहिजे. पण तसं कधी होत नाही. काही काही बिझनेसमध्ये जास्त प्रॉफिट असतो. समजा एखाद्या व्यक्तीचा टर्नओव्हर 1 कोटी आहे आणि त्याला एक 15% प्रॉफिट असेल असं गृहीत धरून चाललं तर 15 लाख रुपये त्याचं इन्कम झालं, तर त्याला या रिलीफचा बेनिफिट 12 लाखाचा मिळणार नाही, त्याला डायरेक्ट 15 लाखावर त्याला टॅक्स हा भरावा लागेल. हे कधी जर तो नॉर्मल ह्याच्यामध्ये गेला तर, ऑडिट करून घेतला असेल तर ऑटोमॅटिकली त्याचा प्रॉफिट कमी करून तो कमीमध्ये दाखवू शकतो.
म्हणजे 12 लाख जरी समजा एखाद्याचं उत्पन्न जर 15 लाख असेल तर 15 लाख प्रमाणेच भरायला लागणार, वरचे 3 लाखाचं नाही.
हो, त्याला त्याप्रमाणे स्लॅब रेट कर नाही, 3 लाख नाही, पुरं त्या स्लॅब रेटचं बेनिफिटच तिथं ते जाणार आहे त्याला. हां, त्याचं फक्त एक वरचं बेनिफिट मार्जिनल रिलीफ म्हणून आहे, त्याचं नोटिफिकेशन अजून आलेलं आहे, पण ते अजून एवढं जास्त डिटेलमध्ये मला पण वाचता आलं नाही की समजा एखाद्याचं इन्कम 12,50,000 झालं तर त्या वरच्या 50,000 जो आता स्लॅब रेट त्यांनी सांगितलेला आहे की 15%, तर 7,500 रुपये जो वरचा आहे ते मग प्लस आधीचा टॅक्स जो त्याला लागलेला नाही आहे 65,000 रुपयाचा, तो पण लागेल का?
हा, 15
तर मागच्या वर्षापर्यंत तो लागत होता, तर त्याला मार्जिनल रिलीफ नावाचा एक कन्सेप्ट गव्हर्नमेंटनं आणलेला आहे, त्याचे सुद्धा नोटिफिकेशन आले, पण मला फक्त वरती बघता आल्यामुळे पण कदाचित त्याचं बेनिफिट मिळू शकेल, पण 13 लाख 14 लाख झालं तर ते बेनिफिट मिळणार नाही.
नाही.
मार्जिनल रिलीफ म्हणजे वरचं जर असं एक्स्ट्रा बेनिफिट जे काय नुकसान, एखाद्याचा पगार एकदमच 12 लाख नसतो, 12,50,000 असतो, 12,60,000 असतो, तर तेवढं बेनिफिट त्याला मिळेल असं आहे.
आणि आता समजा जे पेन्शनर आहेत किंवा एक वयोवृद्ध आहेत, त्यांचं पेन्शन येतं किंवा त्यांना काहीतरी दुसरं अदर इन्कम असतात, तर त्या ह्या पेन्शनर लोकांना किंवा वयोवृद्ध,
हो. हं, हं, हं. बरोबर. हं. अदर सोर्सचे वगैरे असतात ते इन्कम वेगळ्या खाली जातात. हे क्रायटेरिया फक्त आपण म्हणतो ना सॅलरी जे आहेत किंवा ज्यांचे इन्कम त्या कॅटेगरीमध्ये येतं.
हा हा
आता मी कॅपिटल गेनचं म्हटलं की तिथं तुम्हाला डायरेक्ट टॅक्स बसतो. आता उदाहरणार्थ त्यांनी TDSच्या एक नवीन सेक्शनमध्ये आता अमेंडमेंट केली की 2,40,000 पर्यंत तुम्हाला TDS पूर्वीपर्यंत लागत नव्हता. म्हणजे एखाद्या समजा भाडे करू देत असतील भाडं, एखाद्या व्यक्तीचं दुसरं कुठलं इन्कम नाही आहे, तर त्या भाड्यावरती त्याला टॅक्स भरावा लागत होता.
हा
ते त्यांनी 6 लाखापर्यंत आता हे केलेलं आहे. पण त्यावरती त्यांचा टॅक्स का लागणार आहे, कारण ते दुसऱ्या स्लॅबमध्ये येत असल्यामुळं टोटल इन्कममध्ये जर ते क्रायटेरियामध्ये 12 लाखाच्या आत आलं तर त्याला सुद्धा टॅक्स कदाचित लागणार नाही. एकत्रित जर त्या विचार करायला गेला तर 12 लाखापर्यंतच्या इन्कमवर सध्या तुम्हाला कुठल्याही पद्धतीमध्ये टॅक्स हा लागणार नाही.
लागणार.
पण सर, समजा आता म्हणजे असं आहे की सरकारनं म्हणजे बघताना असं वाटतंय की सरकारनं हा फक्त निर्णय नोकरदारांसाठी घेतलाय का का अशी एक मनात शंका निर्माण होते.
हं. बरोबर.
कारण ज्याचं उत्पन्न समजा एक 7 लाख आहे, 5 लाख आहे, 4 लाख आहे, 3 लाख आहे, असा जो मध्यमवर्गीय जो माणूस आहे ती संख्या आपल्या देशामध्ये खूप आहे.
बरोबर. बरोबर. हो, हो.
तर या लोकांना त्याचं काय म्हणजे समजा जरी यांचे टॅक्स जरी माफ केले पण ते पैसे मार्केटमध्ये येतील का किंवा त्याचं काय मार्केटला चलन फिरायला मदत होईल का?
वाचला. हो, हो. हां, आता बऱ्याच वेळेला हे विषय झाला, की नवीन कर प्रणाली का आणली? जुनी कर प्रणालीमध्ये काय होतं, पूर्वी तुम्ही LIC घेतला किंवा मुलांच्या ट्युशन शाळेची फी जर भरली असेल किंवा आपण पूर्वी टॅक्स सेव्हिंग FD करत होतो, टॅक्स सेव्हिंग म्युच्युअल फंड करत होतो, ज्याला आम्ही ते कंबाईनमध्ये 80Cची डिडक्शन्स म्हणतो, जे तुम्हाला जुन्या कर प्रणालीमध्ये तुम्हाला माफ होते. म्हणजे एखाद्याचं इन्कम समजा 5 लाख रुपये आहे, तर जी जी डिडक्शन्स आपली होती ती 1.5 लाखापर्यंत माफ असायची. म्हणजे 5 लाख वजा 1.5 लाख करून 4.5 लाख वरती नेट आपण टॅक्स भरत होतो. पण नवीन कर प्रणाली जी आत्ता जी आलेली आहे त्याच्यामधने तुम्हाला ही सुविधा काढून घेतलेली आहे. ही अर्थात आता नाही, 2-3 वर्ष झाले हे चालू आहे. पण नवीन कर प्रणालीमध्ये तुम्हाला हे बेनिफिट्स घेता येणार नाहीत. म्हणजे जर तुम्ही समजा तुमची एक 12 लाखाची सॅलरी आहे आणि तुमची इन्व्हेस्टमेंट समजा 1.5 लाखापर्यंत झाले असतील, तर 12 लाख वजा 1.5 लाख करून तुमचं नेट इन्कम तुम्हाला दाखवता येणार नाही. ते तुम्ही अगोदरच घेतलेलं आहे असं गृहीत धरलं जाईल आणि 12 लाख हेच तुमचं इन्कम आहे किंवा सॅलरी आहे असं समजलं जाईल. त्यामुळे तुम्ही म्हणता तसं कदाचित असं बनवू शकतं की ज्याचा पगार किंवा ज्याचं इन्कम एवढं नसेल पण कमी आहे 5-6 लाख आणि त्यामुळे माझा टॅक्स वाचतोय म्हणून ते पैसे मार्केटमध्ये येतील की नाही, हा जरतरचा प्रश्न आहे. पण सरकारचं एकंदर कलच असा दिसतोय की काही 2-3 महिन्यापूर्वी RBI चे गव्हर्नरनी पण सांगितलं होतं की मार्केटमध्ये थोडा पैसा कमी यायला लागलाय, लोक नवीन FD करायला भीत आहेत म्हणा, किंवा त्या ज्याला आपण ट्रॅडिशनल इन्व्हेस्टमेंट अप्रोच म्हणत होतो तिथं येत नाही आहेत पैसे. त्यामुळे कदाचित गव्हर्नमेंटने विचार केला असेल की जर आपण टॅक्समध्ये थोडे पैसे त्यांचे वाचवले तर कदाचित मार्केटमध्ये ते पैसे येतील. एक पॉझिटिव्ह व्ह्यू आहे, पण तो पुढच्या आता येणार आहे, कारण ह्याची इम्प्लिमेंटेशन होणार आहे ते पुढच्या आर्थिक वर्षासाठी होणार आहे, म्हणजे आर्थिक वर्ष 25-26 मध्ये, कारण ह्याची रिटर्न भरायची ड्यू डेट असणार आहे ती पुढची 31 जुलै 2027 असणार आहे. त्यामुळे आता त्याचा इम्पॅक्ट काय होईल, ज्याला पगारवाढ होतील किंवा कदाचित त्यामुळे असं होईल की काही कंपन्या ऑटोमॅटिकली आपल्या कामगारांचे पगार वाढवायला चालू करतील किंवा एखाद्याचा पगार ड्यू असेल तर त्याला सुद्धा काही वाटणार नाही की माझा पगार वाढला आणि ते मार्केटमध्ये पैसे कशा पद्धतीने येतील, हा बघण्यासारखा मात्र दृष्टिकोन राहील.
आणि आता आणखीन लोकांना एक अपेक्षा होती की पेट्रोल आणि डिझेलच्या बाबतीत, GSTच्या बाबतीत किंवा काहीतरी त्याच्यामध्ये निर्णय होईल, पण सरकारनं अजून तसं काय त्यामध्ये निर्णय घेतलेला दिसत नाही त्याच्यामध्ये.
बरोबर. नाहीये. हो, कारण बऱ्याच वेळेला काय होतं, पेट्रोल डिझेलवरती GST हा एकत्रितरित्या बसत नाही. लोकल लेव्हलला राज्य सरकार त्याच्यावरती व्हॅट आकारत असतं. पण एकत्रितरित्या जर सरकारनं केंद्र स्तरावर हा जर निर्णय घेतला तर तो राज्य सरकार सुद्धा त्याच्यावरती इम्प्लिमेंट करू शकतं. पण आता अलीकडच्या काळामध्ये हे जे आपण जे इनडायरेक्ट टॅक्स ज्याला अप्रत्यक्ष कर म्हणतो त्यासाठी वेगळी GST council सरकार बसवतं. त्याच्यामध्ये प्रत्येक राज्याचे जे अर्थमंत्री असतात आणि आपले जे केंद्रीय अर्थ सचिव असतात वगैरे, या सगळ्यांची मिटिंग होते, सगळ्यांच्याकडनं व्ह्यूज घेतले जातात. पण बऱ्याच वेळेला असं पण होतं की पेट्रोल डिझेलमधनं सगळ्यात जास्त रेव्हेन्यू येत असल्यामुळं कदाचित सरकारचा तो दृष्टिकोन असेल की कारण अलीकडे पूर्वी कसं व्हायचं, प्रत्येक गोष्टीवरती GST लागत, व्हॅट होता, सर्व्हिस टॅक्स होता, एक्साईज कस्टम होते. आता ते सगळं कंबाईन करून GST करून असल्यामुळं जरी इनडायरेक्टली पेट्रोल आणि डिझेलवरती GST लागत नसला तरी त्यातनं जास्त रेव्हेन्यू सरकारला मिळत असल्यामुळे जोपर्यंत सगळ्या राज्याचं एकत्र मत होत नाही तोपर्यंत कदाचित पेट्रोल डिझेलवरचे रेट हे काय टॅक्समुळेच होतात अर्थात, ते जर होत नाहीत कोण सायन्स तोपर्यंत त्याच्यावरती हे पण कदाचित त्याच्यावर सुद्धा पॉझिटिव्ह विचार करायला सरकारनं हरकत नाही आहे, जेणेकरून त्यातला सुद्धा थोडासा एक्सपेंडिचर, कारण शेवटी कसं होतं, पेट्रोल आणि डिझेलची दरवाढ वाढली की ऑटोमॅटिकली ट्रान्सपोर्ट वाढते, ट्रान्सपोर्ट कॉस्ट वाढली की ऑटोमॅटिकली वस्तूंची किंमत वाढतात. हा एक सायकल असते आणि महागाईचा इम्पॅक्ट जो म्हणतो तो अशा छोट्या छोट्या गोष्टीतनं होतो. आणि त्यामुळे जर त्याच्यावरती सुद्धा टॅक्स कमी केले एकत्रितरित्या सगळ्या राज्य सरकारने येऊन घेऊन, तर नक्कीच त्याचा महागाई कमी व्हायला फायदा होईल.
आजचं जे बजेट आहे तर साधारण आता जर बांधकाम क्षेत्राला बघितलं तर थोड्या काही काला म्हणजे कोविडच्या आधी त्याला खूप चांगल्या पद्धतीनं हे होतं, कोविड नंतर त्याची पूर्ण घसरण झाली. आता काही जरासं दम धरत होता म्हणजे बांधकाम क्षेत्र आहे, पण आताच्या ह्याच्यामध्ये आज त्यांनी तशी काही व्यवस्था केलेली आहे का?
तशी डायरेक्ट व्यवस्था केलेली नाही, पण काही जी बांधकामामध्ये काही बिल्डरनी घोटाळे केले होते किंवा काही प्रोजेक्ट, आता रेरासारखा कन्सेप्ट महाराष्ट्रामध्ये आला, त्याच्यामध्ये त्या वेळेमध्ये जर त्या बांधकामाकांनी व्यावसायिकांनी ते फ्लॅट ताब्यात दिले नाहीत तर सरकारनं त्याच्यावरती आपल्या ताब्यात घेऊन जे गरजू जे जे स्कीम ज्या गव्हर्नमेंटनं मध्यंतरी काढल्या होत्या त्यांना ते अलॉट करायला मदत केलेली आहे. पण प्रत्यक्षात तुम्ही म्हणताय तसं कमर्शियलची दृष्ट्या रिअल इस्टेटला अजूनही तशा पद्धतीनं म्हणावा तसा सरकारचा पाठिंबा होत नाही किंवा काही कंप्लायन्सेसच्या गोष्टी असतात, परवान्याच्या गोष्टी असतात, जिथे FSIच्या गोष्टी आहेत, तर त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट रिअल इस्टेटला अजूनपर्यंत म्हणावा तसा झालेला नाही. पण इन्फ्रास्ट्रक्चरला यावेळेला गव्हर्नमेंटनं खूप पुन्हा एकदा पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपचा इन्व्हेस्टमेंट करायचा एक व्ह्यू ठेवलेला आहे आणि त्याच्यातनं कदाचित असं होऊ शकतं की रिअल इस्टेटला पुन्हा एकदा चांगले दिवस येतील. पण तुम्ही म्हणता तसं त्याचा वेळ लागणार आहे, कारण आता ऑलरेडी जुने जे काही प्रोजेक्ट जे थांबलेले आहेत त्याच्यामध्ये लोकांनी केलेली गुंतवणूक आणि बऱ्याच वेळेला असं पण ऐकिवात असतं की आता कोल्हापूरसारख्या ठिकाणी नाही पण पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी अगदी 2-2 3-3 वर्ष झालं तिथले जे रहिवासी जे हे आहेत निवास ते अजून विकले गेलेले नाही आहेत, पण बँकांचे कर्ज हप्ते सगळे चालू झालेले आहेत. त्याच्यासुद्धासाठी गव्हर्नमेंटनं जरी काही स्कीम आणली, त्या अशा मध्यमवर्गीय कुटुंब असतात त्यांच्यासाठी काहीतरी एक स्पेशल स्कीम आणली तर कदाचित ते कर्ज ती लोक घेऊन कदाचित त्या ज्या बिल्डरनी गुंतवलेली रक्कम आहे त्यांना सुद्धा परत येण्यास कधीतरी हे होईल. कारण सगळे हे जमिनीचे भाव आणि निवासी सदनिकेच्या भावावरती सगळं ठरलेलं असतं. तर गव्हर्नमेंटनं तो एक कोन सेन्स ठेवायला हरकत नाही की रिअल इस्टेटचे भाव जर कंट्रोल करता आले तर मध्यमवर्गीयांना, आपण जे म्हणतो मध्यमवर्गीयांना घर घेणं अवघड होतं, ते कुठंतरी कंट्रोल झालं तर ॲटलिस्ट जे बांधलेले प्रोजेक्ट आहेत ते जरी लवकर रिलीज झाले तर बिल्डर नवीन कुठंतरी गुंतवणूक करायला तयार राहतील.
दिलासा आणखी याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की शेतीवर त्यांनी जरा साधारण हे पकडलेलं आहे की बाबा शेतीसाठी काहीतरी करायचं असं दाखवलेलं आहे.
बरोबर. बरोबर. हो.
आता म्हणजे ते 100 जिल्ह्यांसाठी वेगवेगळ्या योजना राबवतो म्हणलेल्या आहेत.
हो, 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 हो.
पण याची अवस्था असं स्मार्ट सिटी जशी घोषणा झाली, पण स्मार्ट सिटी करता आल्या नाहीत त्यांना.
अच्छा. बरोबर.
त्याचं बरोबर इम्प्लिमेंटेशन त्यांनी फंड इतका देणार तितकं देणार सांगितलं, त्यांना फंड देता आले नाही, स्मार्ट सिटी बनवता आल्या नाही.
बरं. बरोबर. आलं.
पण अशीच ही जी अवस्था होईल का? कारण आता जर जिल्हा म्हणला तर पश्चिम महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्रात बघितलं तर बऱ्यापैकी जिल्हे आपल्याकडे सदन आहेत, पण इतर राज्यात तिची परिस्थिती वेगळी आहे.
हां. आहेत. हो. नाही आहे. बऱ्याच वेळेला कसं होतंय शेतीचं, पूर्वी खरं तर आपण ऐकलं असेल की पूर्वीचे जे अर्थमंत्री होते त्यासाठी एक शेतीचं एक वेगळं खरं तर बजेट मांडलं जात होतं आणि त्यावेळेला भरपूर पद्धतीचे पुरवठा सुद्धा बजेटमधनं गेला असायचा. पण अलीकडच्या काळामध्ये शेतीपूरक असं वेगळं बजेट कुठलं मांडत नाही, एकत्रच केलेलं असल्यामुळं बऱ्याच वेळेला काय होतं, त्या बजेटमधलेच पैसे ॲग्रिकल्चर रिलेटेड जे गोष्टी असतात त्याच्यासाठी दिल्या जातात. आता तुम्ही जसं एक नवीन कन्सेप्ट सांगितला की 100 जिल्ह्या जे पुऱ्या भारतामध्ये आहेत, जिथं अतिशय दुर्लक्षित भाग आहे किंवा जिथं अगदी ओसाड शेतीचा प्रदेश आहे, तिथं शेतीचं उत्पादन वाढवण्यासाठी त्यांनी 100 जिल्हे राखीव करायचं असं निर्धारित केलेलं आहे. पण त्याला दिलेले पैसे खूप साधे तुटपुंजे असल्यामुळं कदाचित असं होऊ शकतं की त्याप्रमाणे त्याची जर डेव्हलपमेंट झाली नाही तर आणि कदाचित असं पण होऊ शकतं की ते कुणाला द्यायचं, मग एकट्या शेतकऱ्याला द्यायचं का ग्रुप ऑफ फार्मर ज्याला आम्ही FPO म्हणतो, फार्मर प्रोड्युसर कंपनीला द्यायचं, इथूनपासून त्याची सुरुवात होऊ शकते. आणि त्यामुळे कदाचित असं पण तुम्ही म्हटलं तसं स्मार्ट सिटीसारखं कदाचित हा रखडला जाऊ शकतो. त्यासाठी त्यांनी एक आता प्लॅटफॉर्म असा आखला पाहिजे की बाबा तिथल्या सोसायट्यांना कुठल्या असतील तर ज्याला अल्पभूधारक म्हणतो त्या शेतकऱ्यांना वर आणायचं आहे का, किंवा एखाद्या ग्रुप फार्मिंगसारखा कन्सेप्ट करून कमर्शियल फार्मिंगसारखं कन्सेप्ट त्यांना आणायचा आहे का, किंवा आम्ही असं पण म्हणतो की नुसतं शेती नाही तर शेतीपूरक रिलेटेड व्यवसाय जिथं आहेत, म्हणजे ज्याकडं शेती नाही आहे पण त्याच्याकडे बाबा त्याची कपॅसिटी आहे, तो शेतीपूरकमध्ये कुक्कुटपालनाचा असेल, गोठा पालनाचा असेल किंवा आणखीन कुठल्या खताचा व्यवसाय सुद्धा असेल, तर त्याच्यासुद्धा दृष्टिकोनातून जर इन्व्हेस्टमेंट गव्हर्नमेंटला करता आली तर तो शेतीशीच रिलेटेड व्यवसाय असल्यामुळं ती सुद्धा एक प्रकारची इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट जनरेट व्हायला हरकत नाही आहे शेतीच्या स्वरूपात. दुसरं एक त्यांनी आणखीन एक कन्सेप्ट वाढवला आहे, तो म्हणजे किसान क्रेडिट कार्ड जे आतापर्यंत होतंच 3 लाखाचं, ते त्यांनी 5 लाखापर्यंत त्याची मुदत वाढवलेली आहे. पण बऱ्याच वेळेला असं लक्षात येतं की तेवढेच पैसे शेतकऱ्याला मिळतात असंच नाहीत आणि किसान क्रेडिट कार्ड बऱ्याच वेळेला ती थकीत पण जातात किंवा काय जातात, कारण त्याचं युटिलायझेशन त्या त्या गोष्टीसाठी होत नाही. तर त्याच्यावर सुद्धा गव्हर्नमेंटने एक वॉच ठेवणं गरजेचं आहे आणि गरजू शेतकऱ्यांना खरोखर ती किसान क्रेडिट कार्ड कोऑपरेटिव्ह सोसायटी असतील किंवा लोकल सेवा संस्था असतील त्यांच्यामार्फत द्यायला हरकत नाही. कारण महाराष्ट्रामध्ये याचा खूप नक्की फायदा जे अल्पभूधारक शेतकरी आहेत ज्यांना इझी फायनान्स मिळत नाही बँकेकडनं म्हणा इथून, तर त्याचा नक्की फायदा होऊ शकतो, शेतकऱ्यांना होऊ शकतो, होऊ शकतो.
शेतकऱ्यांना तशा पद्धतीने तो फायदा होऊ शकतोय. पण अजून दुग्ध व्यवसाय म्हणा, कुक्कुटपालन म्हणा, हे असून व्यावसायिक दृष्ट्या असून बघितले जातच नाही त्याच्यामध्ये.
बरोबर. नाही आहेत. हो, हो, हो.
म्हणजे गव्हर्नमेंट नुसतं म्हणतंय की त्याला आम्ही बाबा गव्हर्नमेंट तुम्हाला इकडून बँकेतून तुम्हाला कर्ज मिळेल, सबसिडी मिळेल, पण त्या पद्धतीनं तसा काय आता ह्या वर्षी पण तसा काय त्यांचा फोकस दिसत नाही त्याच्यामध्ये.
बरोबर. हो. हो, हो, हो. होत नाही. हां, यावर्षी पण अपेक्षा होती की शेतीपूरक जे व्यवसाय असतात, म्हणजे आता मी जसं कुक्कुटपालन म्हटलं, गोठापालन असेल किंवा आणखीन इतर तत्सम फिशरीजसाठी त्यांनी एक नवीन स्कीम आता गव्हर्नमेंटनं आणली की जिथं आपण ते सुद्धा अंदमान निकोबार, लक्षद्वीप जिथं समुद्रपट्टा जास्त आहे आणि जिथं मासेमारी जास्त आहे, त्यांनी एवढं पण सांगितलं की भारत हा दुसरा जगातला देश आहे की जिथं जास्तीत जास्त मासेमारी होते आणि त्याचं कमर्शियल फिशरीज होणं बंधनकारक आहे किंवा बंधन म्हणण्यापेक्षा गरजेचं आहे. कारण आपण बघितलं की अजूनही आपल्याकडं मासेमारीचं मार्केट सुद्धा स्कॅटर्ड आहे. म्हणजे कोल्हापूरमध्ये सुद्धा चांगले मासे मिळायचे म्हटले तरी तसं मुश्किल होतं. तर ते सुद्धा एक चांगलं मार्केट एनकॅश करता येईल. मग त्यासाठी असं नाही की फिशरीज म्हणजे फक्त समुद्र ठिकाणचे मार्केट, नदीतले सुद्धा मासे चांगले असतात. तर त्यासाठी तुम्ही मग नदीसाठी काही वेगळी स्कीम, म्हणजे नदीतनं मासेमारी करायसाठी एक वेगळी स्कीम, असं जर एखादं प्रपोजल त्याच्यामध्ये आणता आलं. शेततळ्यामधनं सुद्धा अलीकडे चांगल्या पद्धतीचे माशाचं मत्स्यपालन होतं आणि बऱ्याचशा माझ्या सुद्धा काही ओळखीच्या क्लायंट लोकांनी ते केलेलं आहे.
शेतमाल
तर त्यातनं नुसतं समुद्रपट्ट्यातलेच मासे न करता इथून सुद्धा केलं तर ते फिशरीजच्या स्कीम खाली घालतं, म्हणजे थोडंसं स्कीममध्ये मॉडिफिकेशन करून ह्या गोष्टी आणता येऊ शकतात. जसं आता शेतीपूरक व्यवसायामध्ये कुक्कुटपालन असेल, गोठापालन असेल, म्हणजे शेती आहे म्हणूनच तो गाई गोठा प्रकार करतो असं नाही, तर ज्याच्या एखाद्या यंग मुलाचं, एखादा ग्रामीणमधला मुलगा आहे तर त्याला जर गाई म्हशीचं पालनासाठी जर गोठाचं प्रोजेक्ट जर बँकेनं द्यायला आणि तो शेतीपूरक व्यवसाय म्हणून जरी कन्सिडर केला तरी नक्कीच त्याच्यातनं एक प्रकारची एम्प्लॉयमेंट जनरेट होऊ शकते. असं एक माझं वैयक्तिक मत बजेटमध्ये असावं. हे गेले कित्येक वर्ष आम्ही विचार करतोय, पण त्याचा इथून पुढच्या काळामध्ये तरी विचार व्हावा अशी अपेक्षा आहे.
तर कोल्हापूरचं जर बघितलं तर कोल्हापूरचं चप्पल आपलं प्रसिद्ध आहे किंवा गुळ प्रसिद्ध आहे.
बरोबर, बरोबर,
तर या आजचं जे बजेटचा परिणाम आहे तर आपल्याला कोल्हापुरी चप्पलला त्याचा फायदा होईल का, किंवा कोल्हापुरी गुळ आहे किंवा इथं साखर उद्योगधंदा आपल्याकडे आहे, तर ह्यांना त्याचा फायदा होईल का त्याच्यामध्ये?
बरोबर. हो, हो, नक्कीच. हो. आता ह्याच्या अनुषंगानं पहिल्यांदा म्हणजे नवीन एक आता गव्हर्नमेंटनं परत ॲडिशन केलं, म्हणजे MSMEचा जो आता बऱ्याच वेळेला ते आपल्याला ऐकवतो, सूक्ष्म आणि लघु उद्योग जे असतात, Ministry of Small and Medium Enterprises, त्याच्यामध्ये त्यांनी पहिल्यांदा एक व्याख्या चेंज केली.
लघु उद्योग
आता मागच्या वर्षी सुद्धा एक व्याख्या चेंज केली होती, ती म्हणजे अशी होती की पूर्वी फक्त इन्व्हेस्टमेंट, ज्या मशीनची इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्यानुसारच MSMEचं ओळखली जायची. आता त्यांनी काय केलं, इन्व्हेस्टमेंट आणि विक्री किंवा टर्नओव्हर ह्या दोन्हीच्या दृष्टिकोनातनं MSME मागच्या वर्षी त्यांनी बदलली होती. यावेळेला ती व्याख्या पुन्हा वाढवलेली आहे. म्हणजे कारण जेणेकरून कसं होतं, एखाद्या व्यक्तीचा टर्नओव्हर बघता बघता 1 कोटी होऊन जातो, एखाद्या व्यक्तीची इन्व्हेस्टमेंट बघता बघता 1 कोटी होते. मग त्यावेळेला ते छोट्याशा स्कीममधनं बाहेर पडतात, तेवढ्यासाठी माझा टर्नओव्हर क्रॉस झाला आहे तर ते मायक्रोमधनं स्मॉलमध्ये येतात, स्मॉलमधनं मीडियममध्ये येतात. तर त्यांनी गव्हर्नमेंटनं आता काय केलं या बजेटमध्ये, मायक्रोमध्ये जर तुमची पूर्वी 1 कोटीची इन्व्हेस्टमेंट आणि 5 कोटीची असेल तर तुम्ही मायक्रो होता, ती आता 2.5 कोटी आणि 10 कोटी केलेली आहे. म्हणजे 2.5 पट इन्व्हेस्टमेंट आणि 2 पट दुप्पट टर्नओव्हर.
तर
म्हणजे तुमचा 2.5 कोटी जोपर्यंत इन्व्हेस्टमेंट होत नाही तुमच्या प्लांट अँड मशिनरी आणि बिल्डिंगची आणि 10 कोटी टर्नओव्हर क्रॉस होत नाही तोपर्यंत तुम्ही मायक्रोमध्येच राहता. ह्याचा फायदा कोल्हापूरसारख्या छोट्या शहरांना का होईल, कारण एवढासा टर्नओव्हर, एवढी इन्व्हेस्टमेंट आराममध्ये आपल्या शहरामधले उद्यमनगर असतील, YP Pawar नगर असेल किंवा एखादा छोटा ट्रेडर सुद्धा असेल किंवा businessman असेल त्यांचा तो होतो.
शिरोली MIDC
मग कधी कधी कसं होतं, ह्या MSMEचा फायदा काय होतो, तर MSMEच्या व्याख्येमुळं बँकेला कर्ज देताना ह्याचा फायदा होतो.
बँकेमध्ये priority lending, non priority lending असतं. तर प्रायोरिटी सेक्टरमध्ये लेंडिंग करताना MSMEला ह्या व्याख्येमध्ये तुम्ही बसता की नाही त्याच्यावरती तुमची प्रायोरिटी ठरवली जाते. मग एखाद्याचा समजा नवीन व्यवसाय का पण त्याची गुंतवणूकच 1-1.5 कोटीची आहे, तर त्याला आपण मोठा व्यावसायिक म्हणू शकत नाही, कारण त्याशिवाय ती गुंतवणूक होत नाही. किंवा तुम्ही आता जर जागा आणि बिल्डिंग घरी घ्यायची म्हटली तरी आता तुम्हाला 1-1.5 कोटी 2 कोटीची इन्व्हेस्टमेंट लागते आणि तेवढ्या इन्व्हेस्टमेंट आरामामध्ये तो व्यक्ती वर्ष 2 वर्षामध्ये 2-3 कोटीचा टर्नओव्हर अचीव्ह करू शकतो.
इन्व्हेस्टमेंट.
मग तेवढ्या व्याख्येसाठी त्याला आपण MSME मधनं बाहेर काढणं हे चुकीचं दिसत असल्यामुळे कदाचित गव्हर्नमेंटला लक्षात आलं असेल आणि त्यांनी ही व्याख्या बदलली आणि त्यामुळे त्यांनी आता काय केले, इन्व्हेस्टमेंट टर्नओव्हरचे क्रायटेरिया थोडेसे वाढवल्यामुळं ह्याचा नक्कीच फायदा छोट्या आपल्यासारख्या कोल्हापूरसारख्या शहरात असतील किंवा ग्रामीणमध्ये सुद्धा जे काही व्यावसायिक आहेत त्यांना ह्याचा फायदा होईल.
म्हणजे
दुसरा ह्याचा फायदा गव्हर्नमेंटनं आणखीन केलेला आहे, म्हणजे त्यांनी पूर्वी लोनसाठी जी एक CGTMSE scheme आहे ती पूर्वी 5 कोटीपर्यंत कोलॅटरल फ्री लोनची स्कीम होती, ती आता त्यांनी 10 कोटी केलेली आहे. आणि त्याचा नक्की फायदा काय होईल, जो नवीन व्यावसायिक आहे त्याला कोलॅटरल, आपल्याला बऱ्याच वेळेला बँकेमध्ये तुम्ही ऐकलं असेल की कोलॅटरल मिळत नाही, लोन मिळत नाही, तर त्यासाठी कोलॅटरल फ्री लोन गव्हर्नमेंटनं स्कीम CGTMSEच्या अंडर आणलेली आहे. पण एखाद्या व्यक्तीची इन्व्हेस्टमेंटच 7-8 कोटीची असेल पण त्याच्याशिवाय त्याचा व्यवसाय होत नसेल तर CGTMSEमध्ये आता तो नक्की त्याचा कव्हर होईल, कारण त्यांनी 10 कोटीचं बजेट त्याला वाढवून दिलेलं आहे. त्याचबरोबर नवीन त्यांनी कन्सेप्ट आणलेला आहे की स्टार्टअप, म्हणजे स्टार्टअपमध्ये जिथं IT based industries आहेत जिथं त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट तेवढी लागतात. ITमध्ये खरं तर कम्प्युटरमध्ये एवढी इन्व्हेस्टमेंट लागत नाही, पण सॉफ्टवेअरची किंमत जास्त असते, ते बसवण्यासाठी लागणारी यंत्रणा, बिल्डिंग याची इन्व्हेस्टमेंट जास्त असते, तर ते सुद्धा ह्याच्यात त्यांनी कव्हर केलं आणि त्याला 20 कोटीपर्यंत जास्तीत जास्त लिमिट त्यांनी वाढवून दिलेलं आहे. जेणेकरून एखादा नवीन, अगदी आपण कोल्हापूरसारख्या ठिकाणी जर विचार केला जिथं IT hub नाही आहे पण आपल्यातलेच काही होतकरू सुशिक्षित जे बाहेरच्या देशामध्ये शिकून आले त्यांना व्यवसाय करायचा आहे आणि कोल्हापूरमध्ये स्वस्तात जागा मिळते, तर नक्कीच या स्कीमचा फायदा घेऊन ते IT industry कोल्हापूरसारख्या ठिकाणी चालू करू शकतात. नंतर येतो तो, तुम्ही आता जसं म्हटलं की कोल्हापूर हे चप्पलसाठी फेमस आहे किंवा लेदर प्रोडक्टसाठी फेमस आहे, तर त्यांनी आता नवीन फुटवेअर आणि लेदर सेक्टरवरती एक स्कीम कॉन्सन्ट्रेट करावी या दृष्टिकोनातनं लेदर इम्पोर्टचे जे सेक्टर्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, तिथून इम्पोर्ट सबसिडी कमी केलेली आहे आणि त्याचा फायदा नक्की होईल की आपल्याकडची जी चप्पल आहेत किंवा फुटवेअर आहेत ते बाहेर एक्सपोर्ट करायला त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि ह्याचा जे आता आपल्याकडे स्कॅटर्ड मार्केट आहे ह्याचं, तर ते एक प्रकारे त्याला प्रमोट करण्यासाठी सुद्धा ह्या पर्टिक्युलर स्कीमचा नक्कीच फायदा होणार आहे. या व्यतिरिक्त नवीन एक गव्हर्नमेंटनं स्कीम आणली ती म्हणजे आता तुम्ही म्हटलं की महिलांसाठी जी असतील किंवा शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब जे पहिले ज्यांना अजिबात काही व्यवसायाचा अनुभव नाही पण त्यांना खरोखर व्यवसाय करायचा आहे, तर त्यासाठी नवीन त्यांनी एक स्कीम आणली. ऑफकोर्स मागच्या पूर्वी पण ती होती, त्याला आम्ही स्टँडअप इंडिया स्कीम म्हणत होतो. त्यांनी या स्कीममध्ये आता तसंच आणलेलं आहे की 2 कोटीपर्यंत लोन त्यांनी त्या ह्या जे फक्त लेडीज, वुमेन, शेड्यूल्ड कास्ट आणि शेड्यूल्ड ट्राईब ह्या लोकांसाठी ती स्कीम आणलेली आहे, ज्याचा नक्की फायदा ग्रामीण भागातल्या ज्या व्यावसायिक आहेत ज्यांना या व्यवसायात उतरायचा आहे पण पाठीमागचा त्यांना काही बेस नाही आहे, तर ह्या स्कीमचा नक्कीच त्यांना फायदा होणार आहे.
सर, हा कोल्हापुरी गुळ हा जगात प्रसिद्ध आहे, तर त्या ह्या योजनांचा आपल्या कोल्हापूरच्या गुळासाठी काय चांगला उपयोग होईल का त्याच्यामध्ये?
बरोबर. आता मगाशी जसं पण ॲग्रिकल्चरशी संदर्भात म्हटलं की जे काही जिथं प्रोडक्शन कमी होतं, काय होतं, त्यासाठी गव्हर्नमेंटनं स्पेसिफिकली ॲग्रिकल्चर हे खरं तर त्यांनी यावर्षी जे बजेट आहे त्याला 4 इंजिन स्वरूपाचं असं नाव दिलेलं आहे. त्यातलं ॲग्रिकल्चर हे पहिलं इंजिन आहे. म्हणजे जर बजेट किंवा इकॉनॉमी मूव्ह करायची असेल तर इंजिन जसं लागतं त्यातलं शेती हे ॲग्री किंवा शेतीशी व्यवसाय रिलेटेड जे आहे ते ॲग्रिकल्चरला फर्स्ट इंजिन असं म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मगाशी मी जसं म्हटलं की 100 डिस्ट्रिक्ट जे अलॉट केलेले आहेत, कदाचित कोल्हापूर जिल्हा हा सधन संपत्तीत असल्यामुळे कदाचित त्याच्यात आपलं कव्हरेज होणार नाही, पण इंडिया पोस्ट जे आपलं पोस्ट ऑफिस आहे त्याला त्यांनी आता एक प्रकारे ग्रामीणमधली जी अर्थशास्त्र आहे ते वाढवून देण्यासाठी इंडिया पोस्टला त्यांनी पब्लिक लॉजिस्टिक ऑर्गनायझेशन संबोधायचं काम केलेलं आहे. म्हणजे पूर्वी फक्त पोस्टाचं काम हे पत्र पुरवठा करायचा असेल तर कदाचित आता गव्हर्नमेंटचा किंवा सरकारचा असा विषय असणार आहे की या पोस्टाला सुद्धा आपण एक प्रकारे ट्रान्सपोर्ट आणि लॉजिस्टिकसारखा जे सप्लाय चेन मॅनेजमेंट आपण म्हणतो त्याचा फायदा नक्कीच आपल्यासारख्या छोट्या शहरामध्ये होईल.
ओके,
आता उदाहरणार्थ तुम्ही जसं गुळाचं म्हटलं की एखादा छोटा गुळ व्यावसायिक आपलं प्रोडक्शन करतोय आणि त्याला त्याचा माल कुठेतरी पाठवायचा आहे, पण एखादी छोटी गुळाची डेप पाठवायची म्हटली तरी ट्रान्सपोर्ट घालायचं आणि कुठंतरी पाठवायचं म्हटलं तरी त्या प्रोडक्शनपेक्षा मार्केटिंग आणि ट्रान्सपोर्टची कॉस्ट जास्त येते. तर इंडिया पोस्टसारखं इथं काम हे नक्की करू शकेल की पोस्टमनचे कदाचित काही क्रायटेरिया असतात, तर आपण सुद्धा म्हणतो की पोस्टातनं आपण अगदी इझिली कमी खर्चामध्ये कुठलीही वस्तू आपण पाठवतो. तर कदाचित पॅकिंग आणि चांगल्या गोष्टीचा वापर करून पोस्ट आपली जी गुळाची ढेप आहे ती कुठेही all over India, all over world नक्कीच हे करू शकते. आणि त्यासाठी दृष्टिकोनातून त्यांनी काय केलं आहे, MSME आणि हे जे सेल्फ हेल्प ग्रुप आहे त्याच्यासाठी इंडिया पोस्टला स्पेसिफिकली रुरल इकॉनॉमी डेव्हलप करण्यासाठी इंडिया पोस्टची मदत घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि मला तर पर्सनली वाटतं की त्याचा नक्कीच फायदा छोट्या फक्त गुळाचंच असं नाही, आता मगाशी जसं आपण चप्पल व्यावसायिकांचं म्हटलं, ज्याला एखादी फक्त एकच चप्पल पाहिजे पण तेवढी पाठवण्याची कॉस्ट जर त्याच्या दुप्पट येत असेल आणि पोस्ट ऑफिस जर स्वस्तामध्ये ती गोष्ट करून देऊ शकत असेल तर नक्कीच त्याला फायदा त्या दोघांनाही होऊ शकतो. असं.
त्याच्यामध्ये सर आता ह्याच्यावर पर्यावरणावर किंवा इतर काय गोष्टीवर त्यांनी काय त्याच्यामध्ये बजेटमध्ये पकडलेलं आहे का सर?
त्यांनी आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी हे केली होती की आपण बऱ्याच वेळेला इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत म्हणतो की सोशल सिक्युरिटी ह्याच्या बाबतीत, तर मी आता झोमॅटो, स्विगी यासारख्यांच्यामध्ये वर्षभरात कितीतरी गोष्टी ऐकल्या असेल, एखाद्याला नोकरीवरनं काढून टाकलं, एखाद्याला म्हणावे तेवढे पैसे मिळत नाही, तर त्यांनी एक नवीन चांगला कन्सेप्ट आणलेला आहे की social security scheme for welfare for online platform worker.
हां हां
म्हणजे हे जे झोमॅटो, स्विगी, ऑनलाईन डिलिव्हरीची जी मुलं आहेत त्यांना सोशल सिक्युरिटी, मग कसले इन्शुरन्स असेल, ॲक्सिडेंटल काहीतरी असेल, हे आणायचा त्यांनी या बजेटमध्ये त्याचा प्रस्तावना काय असेल ती नक्की माहीत नाही, पण हे त्यांनी त्याच्यात इन्क्लूड करायचा प्रयत्न केलेला आहे.
हां, प्रयत्न केलेला.
तसंच त्या पद्धतीनं त्यांनी आणखीन एक चांगली स्कीम आणली, म्हणजे जे आपली डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आहे तिथं डे केअर कॅन्सर सेंटर उभा करायचा एक चांगला, जिथं अगदीच ज्याला पैशाची अगदीच तळ हे असते किंवा त्याला काही सुविधा मिळत नाही त्यांच्यासाठी हा नक्कीच एक कॅन्सर रुग्णांचा दिलासा आहे.
हां, बरोबर. कॅन्सर रुग्णांना दिलासा मिळेल.
त्याच्यानंतर त्यांनी आणखीन एक चांगला कन्सेप्ट आणला आहे म्हणजे अटल टिंकरिंग लॅब्स नावाचा, म्हणजे जिथं आपल्या शासकीय शाळा आहेत किंवा जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, तिथली जी खरं तर आपण बऱ्याच वेळा पेपरात वाचत असतो की तिथली मुलं किती हुशार असतात, काय असतात, तर त्या दृष्टिकोनात त्यांनी एक लॅब सेटअप करणार आहेत आणि त्याच्यातनं इनोव्हेशन आणि लहान वयातच मुलं क्युरिओसिटी आणि इनोव्हेशन करत असतात, तर ते नक्कीच त्याचा गव्हर्नमेंटच्या शाळांना फायदा होईल. प्रायव्हेटमध्ये तर ते होतच असतं, पण गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये जर याचा फायदा झाला तर लहान वयातच मुलं थोडंसं आपण ते शास्त्रज्ञ म्हणतो, इंजिनिअरिंग म्हणतो, त्याच्यातनं त्याचं बाळकडू तयार व्हायला नक्कीच त्याची मदत होईल. त्या दृष्टिकोनातनं आता तुम्ही जसे म्हटला की फिशरीजचा जो हे आहे पर्यावरणाचं, तर त्याचा फायदा गव्हर्नमेंटने घ्यायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी मायनिंग सेक्टरची सुद्धा रिफॉर्म आणायचं ठरवलेलं आहे की आता जे स्कॅटर्ड मायनिंग होतं म्हणा किंवा ज्याला इलिगल मायनिंग होतं, तर ते सुद्धा त्यांनी इकॉनॉमीची डेव्हलपमेंट करायच्या दृष्टिकोनात मायनिंग सेक्टरची रिफॉर्म स्पेसिफिकली बजेटमध्ये यावेळेला मांडलेले आहेत.
सर्वसामान्य माणसांना बजेटचं जे आकर्षण असतं त्याची पूर्ण माहिती देण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या स्टुडिओमध्ये CA Nitin Hargude sir आलेत. त्याच्यासाठी मी महाराष्ट्र दिनमानच्या वतीनं त्यांचं आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमच्या चाहत्यांना, दर्शकांना या मुलाखतीचा चांगला उपयोग होईल अशी आशा व्यक्त करतो. आपण महाराष्ट्र दिनमान हे चॅनेल सबस्क्राईब व लाईक करावं अशी या ठिकाणी मी विनंती करतो.